असलेले आपले मार्गदर्शक मानकुमरे भाऊ, त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या सदस्या राजनीताई, त्याचबरोबर वेढा नगर परिषद सौ सौमित्राताई जाधव, आपल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा सौ रोहिणीताई, सुहासदादा गिरी, सभापती माजी सभापती भाऊशेठ उभे, त्याचबरोबर मोहन लढत असताना कुठल्या तरी एका विचारानं आपण या तर शेतकऱ्यांच्या बाबतीत नक्कीच एक उदासीन भूमिका ही नेहमी आत्ताच्या सरकारची राहिलेली ही वस्तुस्थिती आहे आणि याचा विचार प्रत्येकाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मला कल्पना आहे की आपल्याला खासदार साहेबांची बऱ्याचशा अनेक गोष्टी करायच्या होत्या. काही विषय या तालुक्यातले असे आहेत की जे म्हणजे लोकांची जरा एक की वेळ मारून नेण्याचा प्रकार हा राष्ट्रवादी काँग्रेसकडनं झाला. या निवडणुकीमध्ये सातबाऱ्याच्या याच्यावर काहीतरी ठोस भूमिका ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जावी आणि शेतकरी जे या तालुक्यातले आहेत, जरी आठ दहा गावांचा म्हणजे सात आठ गावांचा जरी विषय असला तरी हा शेवटी एक म्हणजे वनव्यासारखा आहे. जर वनवा जर पेटला तर तो तुम्हा आम्हाला कुणालाही थांबवता येणार नाही, याची दखल महाराज आपण घ्यावी आणि याच्यावर काहीतरी तोडगा हा आपल्या पद्धतीनं कायदेशीर गोष्टी ज्या काय असतील त्या बघून आपल्या माध्यमातून निघावा. ही सर्व तालुक्यातल्या प्रामुख्यानं केळघर आणि कुसुंबी या दोन्ही भागातल्या लोक शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची किंवा गावांची अपेक्षा आपल्याकडनं आहे. त्याच्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले आणि या धरणाची मान्यता घेण्यासाठी मी चालू राहिलेलं ते आपण पण बघितलेलं आहे. तेव्हा हा विषय नक्की भावी काळामध्ये आता आचारसंहिता वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे जरी अडकला असला तरी याच्यावर नक्की काही ना काही पर्याय किंवा नक्की काही ना काही उपाय या प्रश्नावर किंवा या धरणाचं काम मंजूर होण्यासाठी जे काही प्रयत्न आम्हाला करायला लागतील ते आम्ही नक्की करू. हा शब्द सुद्धा या निमित्तानं माझ्या तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मतदार बंधू भगिनींना मी देऊ इच्छितो. खासदार साहेबांना मी एवढंच सांगेन की या तालुक्यामध्ये आज कुणी किती प्रयत्न केला, कुणी किती अगदी मागच्या थोडं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण पण संघर्षाच्या भूमिकेमध्ये होतो, पण शेवटी तुम्ही पण बघितलं की हा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराच्या मागे खंबीरपणे उभा राहिला. किती संघर्ष झाला, कुणी वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न जरी केला तरी राष्ट्रवादी काँग्रेसला उलट वाढत्या मताधिक्यानं आणि वाढत्या ताकदीनं या तालुक्यातल्या मतदारांनी, या तालुक्यातल्या लोकांनी, माता भगिनींनी, तरुण मित्रांनी, मुंबईकर असतील, अगदी माथाडीचे का सर्व कामगार असतील, सर्वांनी भरभरून साथ दिली. कारण या तालुक्यामध्ये काम तेवढं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही उभं करून दाखवलं. आज आमदार म्हणून काम करत असताना पवार साहेबांचा विचार हा जेवढ्या खोलवर या तालुक्यामध्ये रुजलाय तो अजून घट्ट करणं हे तेव्हा मी खासदार साहेबांना परत एकदा विनंती करतो की जो आमच्या या भागातला मूलभूत प्रश्न आहे किंवा जो प्रश्न आज थोडा ज्वलंत झालेला आहे त्याच्याबद्दल आपल्या माध्यमातून काही ना काही निर्णय व्हावा. लोकांच्या काही अपेक्षा आहेत की वारस नोंदी होत नाही, कर्जाला काही ठिकाणी काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा सर्वच ठिकाणी जायचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्रपक्षाचे उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांना मोठ्या मताधिक्यानं या तालुक्यात आपण दिल्लीला कसं पाठवायचं हा प्रयत्न आपल्या सर्वांना करायचा आहे, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला मला या ठिकाणी सांग सांगावंसं वाटतं की माझं जे वय आहे ते पसरवण्याचा जे काम करतात आहे त्यांनी त्यांच्या भूलथापांना कृपया करून आपण बळी पडू नका. ही जी देवस्थान आहे हे आज नाही, त्यावेळेसपासून आहे जेव्हा माझा जन्म देखील झाला नव्हता. आणि त्यामुळं माझं जसं मी नेहमी सांगत असतो की माझं किंवा शिवेंद्र यांनी आम्ही दोघांनी मागच्या जन्मी मुंगी एवढं फक्त थोडंसं आमच्याकडे ते आमदार झाले आणि ज्या वेळेस ते काय मंत्री झाले त्यांनी त्यावेळेस हे संपूर्ण कट कारस्थान केलं. हे ते मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, माझं आव्हान आहे माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आज आपल्या सगळ्यांना सर्वांनाच की कधी कोणी दाखवून द्यावं. आज R T I, right to information, ज्याच्या खाली तुम्ही कुठलेही संपूर्ण शासकीय ह्याच्यातनं तुम्ही कुठलीही तुम्हाला माहिती प्राप्त होऊ शकते. तुम्ही कधी दाखवून द्या की असं असं कुठलेही असं कधी दाखवून द्या की कोणी दाखवून द्या की मी जाणून बुजून काय असं केलंय की जेणेकरून सर्वसामान्य लोकांच्या जे काही हक्कांवर आमच्याकडनं घडणार नाही, हे आवर्जून ह्या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. उरला सुरला जो प्रश्न आहे ज्या तुम्ही ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी या ठिकाणी केला असेल, मला ह्या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. धरणाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असतो तो तिथं फारसा लोकांचा पुनर्वसनाचा प्रश्न नाही, पण त्याचं त्याच्यामुळं संपूर्ण ते पाणी आणि काय करता येणार आणि आज शेती आणि अन्न नसेल तर आपण जगणार कसं? आणि म्हणून पाण्याचं जेवढं आपण जप जपणूक करता येईल, जेवढं अडवता येईल, जेवढं आपल्याला ते ह्याचं हे करता येईल, म्हणजे किंवा ते बाकीचे रेरासारखे असतील, ह्याच्यामुळं काय झालं आज संपूर्ण संपूर्ण जे औद्योगिक क्षेत्र आहे त्याच्यात मंदी आली, संपूर्ण ठप्प झालं. त्याच्यापेक्षा या ठिकाणी आले त्यांचं सुद्धा मी आवर्जून या ठिकाणी स्वागत करतो.